Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बालरोग तज्ञ डॉक्टर महेश अरकाल यांनी मुलाच्या आरोग्याविषयी दिली माहिती. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा या ऋतूची सुरुवात झाली की बऱ्याच जणांना सर्दी, खोकल्याचा त्रास सुरू होतो. ऋतू बदलल्याचे वातावरण काही जणांचे शरीर सहन करू शकत नाही. झोपू न देणारा खोकला आणि श्वास कोंडणारी सर्दी यामुळे रुग्ण हैराण होतात. मात्र तज्ज्ञांच्या सल्ल्याने औषधे घेतल्यास आजार बरा होतो. ओपीडीत सध्या सरासरी दहा रुग्णांपैकी सात जणांना या ऋतू बदलाचा त्रास आढळून आलेला आहे. सर्दी व खोकला हे संसर्गजन्य आजार आहेत. हवामान बदलले की संसर्गाच्या समस्याही वाढायला सुरुवात होते. यामध्ये सर्वात आधी सर्दी खोकला हा श्वसन संस्थेच्या संसर्गामुळे होणारा आजार आहे. त्यामुळे बालके किंवा मुलांना सर्दी खोकला झाल्यास घरातच थांबवावे, जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही. या संदर्भात सोलापुरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश विजयकुमार अरकाल यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शून्य ते पंधरा वर्ष वयोगटापर्यंत असलेल्या मुलाच्या पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे, तसेच उन्हाळ्यात होणाऱ्या पोटदुखीचे आजारावर काय उपाय करावा याबाबत माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर महेश विजयकुमार अरकाल, बालरोग तज्ज्ञ. मी सध्याला मार्कंडे रुग्णालय आणि अरकाल नर्सिंग होम या या ठिकाणी कार्यरत आहे. सोलापूरच्या रहिवासी आणि सर्व पालकांना मी आज जे हवामानामध्ये बदल असल्याकारणाने काही लहान मुलांना त्यांच्या रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी काय काय उपाययोजना करायची ते तुम्हाला दोन शब्दात समजून सांगायचा प्रयत्न करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळा खूप आपल्या सोलापूरमध्ये नेहमीच खूप त्रास देत असतो असतो. त्यामुळे उन्हाळ्यापासून लहान मुलांना संरक्षण करणं फार गरजेचं आहे. या संरक्षणासाठी दुपारच्या वेळेला लहान मुलांना घेऊन कोणीही बाहेर पडू नका. जरी लहान मुलांची काही कामं असतील, काही असतील तर सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेला करायचा प्रयत्न करा. आणि त्यासोबतच लहान मुलांना स्वच्छ निर्जंतुक असलेलं पाणी देणं फार गरजेचं आहे. त्यांना आत्तापासूनच पाण्याचं महत्त्व सांगून आणि हात स्वच्छ धुवून आणि पाण्याचं जर का फिल्टर असेल तर फिल्टरचा वापर करावा लागेल, नाहीतर सगळ्यात स्वच्छ आणि पाणी म्हणजे आपण गरम करून पण लहान मुलांना देऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काही अन्नपदार्थ उघड्यावर ठेवल्यामुळं किंवा बाहेरचं अन्न खाल्ल्यामुळं लहान मुलांना पोटाचे आजार, जुलाब, त्यासोबत उलट्या हे या दोन ते तीन आठवड्यामध्ये लहान मुलांमध्ये हे आजार खूप जास्त दिसत आहेत. आणि पोटदुखीचे आजार पण लहान मुलांमध्ये खूप वाढलेले आहेत. ते पण आपण बाहेरचं बनवलेलं अन्न किंवा उघड्यावर ठेवलेलं अन्न लहान मुलांना देऊ नये. घरचं सकस आहार जे काही तुम्ही बनवता तेच तुम्ही लहान मुलांना द्या.
आणि त्यासोबत लहान मुलांचे काही असे आजार आहेत, सर्दी जरी उन्हाळा जास्त असेल तर काही मुलं बाहेरचं खाऊन किंवा थंड गोष्टी खाऊन पण सर्दी, खोकला असे आजार येतात. काही मा मागच्या काही वर्षांमध्ये लहान मुलांचे लसीकरण थांबले होते, त्यामुळं गालफुगीचा प्रमाण पण आता लहान मुलांमध्ये दिसतो आहे. तर राहिलेले जे काही लसीकरण असतील तर तुम्ही लहान मुलांना आत्ताच तुमच्या बालरोग तज्ज्ञाला किंवा आरोग्य केंद्राला घेऊन जे राहिलेले लसीकरण आहे ते देऊ शकतो का हे बघून ते पूर्ण करणं गरजेचं आहे. हीच माझी सर्वांना आव्हान आहे. आणि सोलापूर आपल्या जनदर्पण न्यूज चॅनलनी हे जे काही आपल्या सर्वांसमोर हे सादर करत आहेत त्यांचं मी खूप खूप धन्यवाद.
सर, अजून एक छोटासा प्रश्न असा आहे की सोलापूर शहरात आता उन्हाळा सुरू झालेला आहे, पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणात भासणार आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून वारंवार आवाहन करण्यात येते की पाणी पुरवठा येणारा काळ हा मोठ्या प्रमाणात भीषण असणार आहे.
बरोबर.
पाणी उकळून प्या. पाणी आता तिथून जो उजनीतलं पाणी संपल्यामुळं जे येणारं पाणी आहे तो गढूळ येणार आहे, त्यामुळं नागरिकांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे?
सध्याच्या परिस्थितीला आपल्याकडे दररोज पाणी येत नाही. काही काही ठिकाणी आठवड्यातून एकदा असं दिसतं की पाणी यायला कधी तीन दिवसातून आलं तर अर्धा तास येतो, त्यानंतर प्रेशर नसतो. लोकांनी ते पाणी साठवून ठेवायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ते साठवलेल्या पाण्यामुळं ना तर बाळा त्या पाणीचं दूषितपण वाढत असतं. त्यामुळं जरी पाणी साठवून ठेवलं असेल तुम्ही ते बंद करा, फिल्टरचा वापर करा. प्रत्येक वेळेला जे काही पाणी तुम्ही पिणार आहात किंवा लहान मुलांना देणार आहात ते त्या त्या दिवशी गरम करूनच फिल्टर करून पिलेलं चांगलं राहील.
सर, यंदाचा उन्हाळा असं माहिती मिळते की हवामान खात्याकडनं यंदा दोन तापमान वाढणार आहे दोन अंशानं. मग सर्वसामान्य माणसांनी या वेळेला लहान मुलं जी असतील त्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हवामान बदल होतो तर सगळे आजारी पडतातच. लहान मुलं हे रोगप्रतिकारक क्षमता कमी असल्यामुळे त्यांना लगेच आजार पकडून धरतात. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना बाहेरच्या वातावरणात जेव्हा उन्हामध्ये घेऊन जाता त्यामुळे त्यांचं डिहायड्रेशन म्हणजे अंगातलं पाणी कमी होतं. शक्यतो जेव्हा ऊन जास्त असतं अकरा ते चार ही वेळ जर आपण समजलं तर त्यावेळेला अजिबात मुलांना बाहेर घेऊन न जाणे हेच सगळ्यां प्रिव्हेंटिव्ह म्हणजे दक्षता घेतल्यासारखं होईल.
आपण जनदर्पणला माहिती दिलं त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.